सांग तुझे नाव माझे प्रशांत आत्माराम शेटकर आता तुमच्या इथून कोण कोण काय हे करता गणपती मी माझं चुलतं वर्ग हा हे केव्हा पासून आहे हे आता आमकं झालं मरे ते आता पूर्वेजापासून आलो ते आता मग काही सांग आता प्लास्टर पॅरिस येल्या त्याच्यात तुझे किती म्हणणे त्याच्यात म्हणणे म्हणजे ते बंद जाऊ आमकं असं प्लास्टर फटको बोलला पूर्वेजापासून असलेली आमची कला मग ह्या होत्या तुमचे नाव सांगा माझे नाव दत्ताराम बाळकृष्ण शेटकर आता तुम्ही केनापासून हे शाळा असा गणपती ही ही शाळा तशी नाही इतकी जुनी शाळा कारण आमचा आजो गणेश शेटकर म्हणून त्यांनी निमाण गणपती आमचोच गणपती केला त्याच्या उपरांत आमचो बापू एक म्हणजे बाबा करतालो चुलते आत्माराम शेटकर बाबाजी शेटकर hmm. विष्णू शेटकर hmm. हे करताले पहिली म्हणजे एका आता साधारण साठ वर्ष झाली त्याच्या पहिली ते म्हणजे चुलते आणि बाबा करता hmm. hmm. त्याच्या फाटल्यान मागीर भाव माझे व्हडलो hmm. hmm. भाव रामा शेटकर मोहन शेटकर आणि त्याच्या फाटल्यान आमी तीग करपाक लागले आनी त्याच्या उपरांत प्रशांत शेटकर प्रदीप शेटकर वसंत शेटकर हे चलत भाव आमचे हे कशें कसे सगळ्यांत सगळ्यात हात हातभार लायतले म्हणजे आता लावतले म्हणजे आता जाल्लें आसा आता कोण कामा धंद्या वयता नोकरी धंदा असा किंवा आणि कोणाक आवड लागून आम्ही कशे केले गणपती थोडे कमी केले म्हणजे आमच्याकडे जावचे कर ना करपी चड कोण ना भाव गेलो आ, दुसरो दोन नंबर आहा तो करिना तेणी थांबयले विनोद शेटकर म्हणून करतालो मधी तेणी थांबयले Hmm. प्रशांत करता आणि हांव करता आणि म्हाका माझा चेडो योगेश किंवा बाळकृष्ण शेटकर कर, मदत करता अच्छा हा लागून हे काम कसे बड़। आ हे म्हणजे जबाबदारीचे कसे आसता काम बरोबर म्हणजे हा उठपास टायम न आणि नेसपास किती बेगीन बारीक सारीक कामां आसता ती सगळी करची पडटा आणि हे कशा पारंपरिक पारंपारीक आणि आपले कसे घरगुती काम कुंभार समाज हो पहिलीच्यान करता भायले समाज जे करपाक लागले आमकां खबर ना पयलींच्यान आमचो गणपती आम्ही करपाचो तसो लोकांचे करून दिवपाचे पेडण्यान कसे आहा पेडण्यान पहिली घरां कमी असली गणपती कमी असले आता घरां वाढली गणपती वाढले आणि ही जी पद्धत आमच्याकडे आम्ही ते बांबणी किंवा कुंभार कुंभार ही म्हणतात गणपती हो कमी जावचो ना क्या बांबणांना सगळ्यांक कर लागता बातीच्याने मी म्हणजे एक एक कमी केला पण हे गणपती करचेच पडटा आणि गणपती कसा हा पारंपारीक असल्या कारणान तो करचोच पडटा आणि महत्वाचे असं की मातीचो गणपती या सगळ्यांना गणपती जावं आता कशें जे आसा प्लास्टर ऑफ पॅरिस किंवा माती शाडू मातीचे आणि कसले गणपती करता शाडू मातीचे म्हणटा आणि प्लास्टर ऑफ पॅरिस ते गणपती उप्यात कितके दिसते ती म्हणजे कशी कशे दिसता बुडल्या उप हिरगाळ ना ते म्हणजे हे जे गणपती आहा ते नॅचरल सगळे असा नैसर्गिक असल्या कारण जो गणपती सुकलो का आपोआप विरघळता आणि त्याची परत हे जाता तो निसर्गान विलीन जाता बरं हे जे विसर्जन असा ते म्हळ्यार तशेंच जावपाक जाय आता म्हाका एक सांगा आता गणपती हांगासर विकू येतात जे पेड्यात न्हय अख्ख्या गोयाभर महाराष्ट्रात वगैरे गणपती विकू येतात प्लास्टर ऑफ पॅरीस आणि ह्या ठिकाणी स्थानिक जे असा पहिलीपासून पूर्वजापासून कुमार लोक वगैरे करीत आयल्ले असा आणि स्थानिक काहीशे असे पूर्वजापासून केलेले असतात कुमार नाही आणखी कोणी करतात पण पूर्वजापासून पण आता जो पळून गेल्या तर भायलो लोक भैया असू युपी असो एक हे झाले असा बिझनेस कसं झाला असे तुमकां दिसना हा बिझनेस जर म्हणजे हेच चढ चितू बसला तसे हे असा ते पण प्रत्येक राईड आसा न्ही करून आम्ही तसे काय कोणाक हाडूंक शकना आमचे गणपती खूप असले पण आता आम्ही शंभर सवाशीच करतात प्रशांत आणि पण तुमच्या धंद्यार मार लागलो म्हणजे कमी झाल्या कारणान तुमकां जरास बिझनेसा जरा हे बसल्यासारखं फटको बसल्या बसल्यासारखं दिसना आणि सरकारक ह्या प्लस्टर ऑफ पॅरिस जो जाता आणि त्याचे दुष्परिणाम वेगळं जाता त्याच्याबद्दल तुम्ही किती सांगू सोता दुष्परिणाम परिणाम वडलो जाता खरं म्हणजे प्लास्टर ऑफ पॅरिस आमकडे गणपती आसलेले प्लास्टर ऑफ पॅरिस हाडपाक गेले ते आता दुसरे कडेन बाकीचे लोक त्यांना असो एक हे जे असा बिझनेस कसं झाला असे तुमकां दिसना हा बिझनेस आसा खरें कशा म्हणजे हेचर चढ चिथू बसला जे तसे हे असा ते पण प्रत्येक राईड असा नी करून आम्ही तसे काय कोणाक आडव शकना आमचे गणपती खूप असले पण आता आम्ही शंबर सवाशीच करतात प्रशांत आनी हांव पण तुमच्या धंद्यार मार लागला म्हणजे कमी झाल्या कारणान तुमकां जरा असं जरा हे बसल्या फटको बसल्या दिसना आणि तुमी ह्या प्लस्टर ऑफ पॅरिस जो जाता आणि त्याचे दुष्परिणाम वेगळं जाता त्याच्याबद्दल तुम्ही किती सांगू सोता दुष्परिणाम परिणाम वडलो जाता खरं म्हणजे प्लस्टर ऑफ पॅरिस आमकां खबर आमच्याच कडे गणपती असलेले प्लस्टर ऑफ पॅरिस हाडपाक गेले ते आता दुसरे कडेन बाकीचे लोक तेंका हे म्हणजे हो जो गणपती असा तो त्रासदायीक आसता लोकां आणि ते गणपती जावचे न्हू आता म्हापसा पणजे मडगांव व्हडल्या व्हडल्या गावां सिटींनी हे प्लास्टर ऑफ जाल्ले आसा आनी थोडं परिणाम जाल्लो असा की आम्ही खरें जे करपी आसा मातीचे गणपती ते निराश आसा असा फाटे फुडें कसे आहा हे गणपती उरतले काय ना असे दिसपाक लागले किती आमचे दोनशे वयर गणपती आसले आता शंबर सवाशी उरल्या म्हणजे आम्ही कमी केल्या पण आता ओढो कसो लो मेळात आणि कितें मिळता असे समजून लोक प्लास्टर व्हरपाक लागले आणि ह्या मातीचे मातीचे गणपतीचे भविष्य मरे दिसना कमी जात चालले असं त्याचे खरं म्हणजे गरमेंटान सरकारान बरे भाशेन विचार करून ते लक्ष घालू वर्षच्या वर्षां गोरमेंट सांगता किंवा लोक थोडे उलय हे करू ज ते करू गणपती वाढत असा बायलो गणपती खूप येतात आणि आम्ही जे पारंपारीक गणपती करीत असा ते गणपती कमी जायत असा देवान दिल्ली देणगी ती पळत आम्ही गणपतीची माती तुमकां फकाणां दिसतली गणपतीची माती माती ही व्हडले जे मळे असा ते मी पहिलीच देवाण करून दवरलेली असा ते आपोआप मेळात गरज ना वारखंड सारख्या डोंगरा असा मातून माती बरोबर अशे जागे असा जे माती ही एक नैसर्गिक आणि ते कशा आमच्याकडे भांगार किंवा डायमंड किंवा आणि सगळे तशी माती सुद्धा एक हे कलाकार जे घडलेले असा ती मातीत करतात माती दिल्ली त्या मातीपासून आम्ही सगळी आयदाना म्हणून सगळे तर आणि गणपती म्हणून सगळे तरेच करून एक कलाकार घडवू शकता हे जे भायले मूर्ती असतात ते म्हाका दिसना कलाकार असतात ते पण ते घे मशिनाचेर प्रिंट केले छापलें कितें येता तशें तेंचे ते आतां फास्ट जाल्लें आसा म्हण तशी गोवोरमेंटा कडल्यान तुमकां कितें मेळटा गे गोवर्मेंटा कडल्यान आमकां एका गणपती फाटल्यान शंबर रुपये गव्हर्मेंट दितात सबसिडी मानधन दितात पूण पोरूं आमकां आमचे जे आमदार आर्लेकार आसा राजेंद्र आर्लेकार आनी राजेंद्र आर्लेकार प्रवीण आर्लेकार हां सॉरी प्रवीणान आर्लेकर चुकून तर त्यांच्यानी पोरूच्या एका गणपती फाटल्यान दोनशे रुपये असे मागीर मानधन डिक्लेअर केले आणि ते आम्हाला तर अशें गरमेंट आमच्या ना काय करीत आसता त्याच्या उपरांत थोड्यांक ते कलाकार म्हणून सुद्धा मानधन थोड्यांक तर ब, ब, हो जो असा आता माझे मा वय आमचा उत्साह तसं कमी भुरगे तुमचे तुमचे तसे भुरगे असतात ते आता तसंच तुमच्या फाटल्यान ते सांभाळले माझा चडो सुद्धा तसं कलाकार असा आम्ही जेव्हा चौकशी केली पहिली पोळ्याला पत्रिका पळला बरोबर कलाकार म्हणजे त्यां खबर असतात म्हणजे कलाकार हे कलाकारांच्या घरात जन्म येतात असे असा ते आम्ही कितके वाड़े ती कला त्याचे सगळे अवलंबून सारखे सारखे धन्यवाद सर